राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS ही जगातील सर्वात मोठी स्वयंसेवी संस्था आहे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींपासून ते विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत अनेक नावं या संघाशी जोडली गेली आहेत. 2 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी सोहळा देशभरात मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एक विशेष टपाल तिकीट आणि नाणं देखील जारी करण्यात आलंय. एकीकडे संघ शताब्दी साजरी करत असताना संघ आणि संघाच्या शिबिरांवरती मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी घटना केरळमध्ये घडली आहे. काय आहे ही घटना, नेमके कोणते आरोप झालेत संघावरती, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय मुंबई आउटलुक. Anantwo Aji 26 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर बालवयातच संघाशी जोडला गेला होता. रोज संघाच्या बौद्धिकात सहभागी होणं, संघाच्या शिबिरांमध्ये सहभागी होणं हा त्याचा नित्यक्रमच होता. पण काल म्हणजे 12 ऑक्टोबरला आनंदू यानं तिरुअनंतपुरमच्या थंबानूर येथील एका लॉजमध्ये आपली जीवनयात्रा संपवली. बराच वेळ दरवाजा ठोठावून देखील आनंदू खोलीबाहेर पडलाच नसल्यामुळं लॉजच्या कर्मचाऱ्यांना संशय आला. त्यांनी याची माहिती लॉज मालकाला दिली. आनंदू खोलीतून बाहेर पडत नसल्यानं खोलीचं दार तोडण्यात आलं आणि तेव्हा आनंदूनं खोलीतील पंख्याला गळफास घेतल्याचं दिसून आलं. 26 वर्षाच्या आनंदूनं आपली जीवनयात्रा का संपवली असेल असा प्रश्न पोलिसांना देखील पडला होता. घटनास्थळी पोलिसांना कोणतीही सुसाईड नोट आढळून आली नव्हती, पण त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोलिसांना एक पोस्ट आढळली. त्यात त्यानं आपण का आत्महत्या करत आहोत याचा धक्कादायक खुलासा केला होता. आनंदूनं आपल्या मृत्यूला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जबाबदार धरलंय. त्याने आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की RSSच्या शिबिरांमध्ये त्याचा शारीरिक आणि लैंगिक छळ झाला. छळ करणाऱ्या व्यक्तीचं त्याला नाव आठवत नाही, पण त्यांनी माझा शिबिरांमध्ये लैंगिक छळ केला, त्यांनी मला काठीनं मारहाण देखील केली. पुढे तो म्हटला की RSS सदस्यांची कधी मैत्री करू नका. नातेवाईक, वडील, भाऊ किंवा मित्र हे लोक RSS संघात असतील तर त्यांना आपल्या आयुष्यातूनच काढून टाका. हे लोक प्रचंड विषारी आहेत, असं देखील आनंदू याने म्हटलंय. मी फक्त माझ्याबद्दल सांगितलंय. RSSच्या शिबिरांमध्ये अनेक मुलांवर शारीरिक आणि लैंगिक छळ झाला हे मी आता उघडपणे सांगू शकतो, कारण आता मी संघातून बाहेर पडलोय, असं त्यानं 15 पानांच्या आपल्या पत्रात लिहिलंय.
आता आनंदूच्या आत्महत्येचं केरळमध्ये राजकारण देखील सुरू झालंय. सत्ताधारी नेत्यांची या पोस्टची चौकशी करण्यासाठी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. तर DYFI Kerala state कमिटीचे उपाध्यक्ष VK Manoj यांनी सांगितलंय की या घटनेमुळे RSSचे अमानवी रूप समोर आलंय. आनंदूच्या शेवटच्या शब्दांमुळे RSSची विचारसरणी आणि कृती किती धोकादायक आहे हे उघड झालंय. समाजानं हे पूर्णपणे नाकारलं पाहिजे. काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी Ananthu Aji आत्महत्या प्रकरणात RSS लैंगिक शोषणाच्या आरोपांची सखोल चौकशी करण्याची मागणी देखील केली आहे. त्यासोबतच सोशल मीडियावर सुद्धा अनेक युजर्सनी सरकारला घेरायला सुरुवात केली आहे. मात्र यावर केंद्रातील सत्ताधारी पक्षानं चुप्पी साधली आहे. सध्या पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे, पण आनंदूला न्याय मिळेल का, त्याची पोस्ट आणि आत्महत्या याचा निष्पक्ष तपास होईल का, असा प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांनी उपस्थित केला आहे.